नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या राहुल ठोंबरे यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्याला आपली मेंढरं तांबाट्यावर न्यायच्या ते दादांना सांगितले कोणीतरी तांबाटी चारायला, आणि ते आता आम्ही मेंढरं घेऊन चाललोय तांबाटी चारायला. आणि ते तुम्हाला संपूर्ण मी वातावरण दाखवणार आहे. तुम्ही आपला ब्लॉग कंटिन्यू बघा. ही आता सातारा हवीच्या कडच्या पडकांनी थांबले ते दादा आणि ती मोरं गेल्या ते भाऊन दादा मोरं गेल्यात दोघं जण, आणि मी आहे माग, म्हणजे मागचे हाणायचं काम माझ्यावरती सोपवले, मी आपले मागचे हाणतोय. आता निघायचे, आता जायचं कालच्या तिथं पाणी पाजायचं, म्हणजे वाड्याला पाणी बिणी पाजून न्यायची यांना तांबाटी बिंबाटी चारायची मस्तपैकी. आजच्या दिवसाचं भागतंय तांबाट्यावर. हे असं आहे सातारा हवी पलीकड आणि अलीकड आमची मेंढर. मित्रांनो हे बघा, एक अर्ध मागं राहिलेलं असे राहतात मागं, मोरची पार मोरं गेले ते. हे ऊसाच्या मधनं आहे अशी वाट, आमच्या मेंढरांना आम्हीच तयार केली ऊसाच्या मधली वाट मस्तपैकी. इथनं आपली अशी न्यायची पाण्यावर, मोर बी रस्ता आहे तुम्हाला दाखवतो. आपलं पाठीमागचं ब्लॉग बघा, म्हणजे तुम्हाला कळन आम्ही कशी वाट केली होती, काय ही कशी पाण्यावर नेली होती, अशा पद्धतीने. मित्रांनो पहिलं इथं एवढं गाचपान होतं की अशी साधं माणसं एक माणूस जाईल किंवा एक बकरं जाईल एवढी सुद्धा वाट नव्हती. आणि आता आमच्या मेंढरांनी बघा अख्खं मोकळंच करून टाकलंय अख्खं, कुठनं बी जा वाटाच वाटा, इकडून अशा अशा भरपूर वाटा तयार केल्या मेंढरांनी. आणि पहिलं एवढं जाळवाण काय सुचत नव्हतं, आणि आता कसं काय केलंय बघा तुम्हीच, नुसत्या वाटाच वाटा. ह्या छोट्या रोडने आम्ही चाललोय तांबाट्यावरती, म्हणजे तांबाटी चारायला. खूप बारका रोड आहे, पण कंपनी बिंपन्या भरपूर आहे तिकडं. आमचं भाऊ हे आमची मेंढरं. आता थोड्याच वेळात आम्ही तांबाट्यावर जाणार आहे. तांबाट्याचं संपूर्ण वातावरण तुम्हाला दाखवतो मित्रांनो. मित्रांनो हे आहे मोठं मोठं झारवाड इथं.
असं शेरड आपली आता घातल्या ते झारवाडात मस्तपैकी खाते ते. आता झारवाड बिरवाड आता लय पळत होती म्हणून घातल्या ते झारवाडात. लय मोठं मोठं गबाळ बेबाळ झारवाड झरवाड येते. हे असे थांबले ते. मित्रांनो, हे पहिले संपूर्ण असं पटांगण मोकळं होतं, हे आता कंपनी झाल्या तिथं. आता बघा किती अख्खं कंपन्यांनी व्यापून टाकले. अख्खं पटांगण होतं आमच्या मेंढरांना चरायला आहे. संपूर्ण असं पटांगणच पटांगण होतं. आखी पडकानी म्हणजे आली की आपली इकडून चरायची. आता सगळं कंपनी विंपनी झाल्यामुळं रान गेले आमच्या बकऱ्यांचं. मित्रांनो, हे आहे आपलं भाताचं खसार. या खसरात बघा कसा फुटवा फुटलाय भाताचा. हे असा फुटवा फुटलाय भाताचा. भात कापल्यानंतर असा फुटवा फुटतो आणि तेच आमच्या मेंढरांना चराय गावतं. आता आपली मेंढरं भाताचा फुटवा खाते ते मस्तपैकी. इकडं आता येता येता गावलं हे खसार. या खसरात लहान ते फुटवा. ह्यो आहे भाताचा भेळा. हे भाताचा भेळा म्हणतात त्याला. आणि हे आपली घोडी बिडी खातात ह्या बेळ्याला. घोडी गुरांसाठी गुरं असतात इकडल्या लोकांना, भरपूर गुरं खातात ह्या बेळ्याला. आणि मग आपली घोडी बी खाऊ शकते ते असला बेळा. भाताचा बेळा म्हणजे खालचं ते भाताचं वांब्या काढून घेतल्यानंतर हे असं राहतं, त्याला बेळा म्हणतात. ही आहे मावळातली विहीर. कशी गच्च भरली पाण्याने निसती. कशी काय भरली बघा, ये पाण्याने गच्च भरले विहीर. हे आहे आपला भात. भात काढून नेलाय, भेळा वाळायला घातलाय ह्या भाताचा. हे गुरांना यांना खायला होतं म्हणून. खसरा अजून भरपूर प्रमाणात वल्ली आहेत. हे बघा इथं पाणी वाहतंय, या विहिरीतच जातंय. विहिरीचं पाणी बघा किती स्वच्छ आहे. मित्रांनो, असं वाटतंय की पाहू ह्या पाण्यात. भरपूर मस्त विहीर आहे. आपली मेंढरं वरच्या खसरात गेल्या तर थांबायला. मित्रांनो, इथं पहिला भात होता, आता भात काढलाय. भात काढलाय म्हणून आम्ही मेंढरं चारतोय. तर इथं जेव्हा भात होता तेव्हाचा व्हिडिओ शूट केलाय मी. आणि आपल्या मेंढरातील हीच गाय असा व्हिडिओ आहे तो गायचा. त्या गायच्या व्हिडिओमध्ये इथलं आधी वातावरण शूट केलंय. कोणी त्या व्हिडिओ बघितला नसेल तर लवकरात लवकर आपला जाऊन तो व्हिडिओ बघा, मग तुम्हाला कळेल इथं भात होता तेव्हा किती मस्त वातावरण होतं. आता इथला भात काढून त्या नेला लोकांनी, म्हणजे ज्यांचा वावर आहे त्याच मालकांनी नेलाय.
संपूर्ण असं सकाळ सकाळचं व्हिडिओ शूट केलेलं आहे तो आपण. हे आहे कळकीचं बेट, हे आहे चिचचं झाड. असा आपला मावळाचा हे डोंगर आहे वरचा, आपलं दादा. आणि हे संपूर्ण अशी आपली मेंढर गवताव तुटून पडले ते. ही तसलं मोठं गुरांचं गवत असतं ते इथं गवत उगवले, त्या गवताव तुटून पडल्यात आपली मेंढरं निसती. मित्रांनो, हीच ती तंबाटी. आपली मेंढरं आल्यात आता तंबाट्यात मस्तपैकी. ही सगळी अशी तंबाटीच आहेत. अलीकडं भाजी लावली होती त्यांनी, पलीकडून तंबाटी आहेत, इकडं पलीकडं तंबाटी आहेत. तंबाट्यात येऊन चरत्यात हे आपली मेहरं. हे बघा, त्यांचा दरवर्षी यांचा हे तरवा असतो असा, ती देतात आपल्याला चारायला पावटा, तंबाटी बिंबाटी काय असेल ते. मुळं सुद्धा आहेत ह्याच्यात. हे बघा किती मोठं झालंय. लवकर नाही काढला की असं मोठं होत्यात मुळं बिळं. ही भेंडी, भेंडीमुळं मेंढरांना आज भरपूर चारा गावलेला आहे. भरपूर म्हणजे एका दिवसात खाऊन टाकते ते सगळं. दोघांची मेंढरं आहेत आता, आमचं नाना गेले ते. हा हे पावटा, पावटा इकडं ह्या साईडला पावटा आहे, पलीकडं अंजिराची झाड आहे. हे आपली खाडी वस्ती, पलीकडे जे दिसते ना बंगला, तिथं खाडी वस्ती आहे. त्याच्या पलीकडं गहू, तिथं मध्ये लसूण आणि ती इथं असा पावटा लावलाय बघा कसं काय पावटा. आणि इथं मधी चरतात आमची मेंढरं, तांबाटी खात्यात तांबाटी. हे भांड कोकरं आहे आपलं, असल्याला भांड म्हणतात भांड. मित्रांनो, हे जे टोमॅटोचं वावर ज्यांचं आहे त्यांचे भरपूर असे प्रमाणात तरकारी असते. इथं बघा हे चवळीच्या शेंगांचं वेल आहेत, तर पलीकड हे भोपळ्याचं वेल, आणि तिकडं पलीकडं आपलं पावट्याचं ह्याचं वेल आहेत. इकडं मध्ये कारल्याच्या वेळ ह्याची एक लाईन आहे, ही कारली आहेत, ही कारल्याची लाईन आहे. आणि ह्या साईडला होती तंबाटी, टोमॅटो होता, ते आपले खाल्ला आता मेंढरांनी. हे वेल हे चाराय लावले फक्त, पावट्याचं वेल राखायच्यात. ही अशी पलीकडून थांबले ते मेंढर. ही अशी आपलं दादा तिकडे थांबले ते. खूप दिवसांनी गावलाय आपल्या मेंढरांना टोमॅटो खाण्यासाठी. टोमॅटो हे आपला अक्कबाईचा बोकड मस्तपैकी. हे आहे कारल्याच्या वेलाचा, इथनं शूटिंग का चालली आपल्या मेंढरांची. बघा मी किती व्हिडिओ कसा शूट करतोय आपला.
बघा कसं वाटतंय का नाही मस्त मित्रांनो. हे अशी शूट करायला लागतो आपल्या मेंढरांचा व्हिडिओ. हे आहे अक्कूबाई. इकडं हे काय गपगुणाने खात नाही. इकडं भोपळ्याचं वेल खायला आले की पडेल पावट्याचं वेल खात्यात, त्यामुळं आम्ही जरा तुटकच हाणले ते यांना. म्हणलं नको मोकार कशाला त्यांचे नुकसान, त्यामुळं असं चालले. ही चवळीच्या शेंगा खाल्ल्यात, हे कुठलं थोडंसं खाल्ले, हे कुठलं खाऊन आता इकडं इकडं टोमॅटो टोमॅटो तर लगेच खाऊन टाकली. इकडून असं हे असं. ह्यो आहे आपल्या मावळातल्या जुनंजाई वाड्याचा बांधारा. इथं बघा असा बांधारा आहे आणि त्याला किती मस्त असं पायऱ्याचं तयार केले. इथून असं बघा पाणी कसं पडतंय, इथं पाणी पडतंय. आपली मेंढरं घातल्यात इकडं थोडी खाली. म्हणलं हे असलं झारवाड खात्याल, पण मेंढरं तर काय झारवाड खायला जाईना तर हो. ह्यो असा संपूर्ण जुनंजाई वाड्याचा बांधारा पाण्याने भरलाय. 2-3 बांधारा आहेत, ते सगळं असं पाण्यानेच भरलेलं आहेत. हे असं वातावरण आहे इकडलं. हे अशी येते ते एक अर्ध ताप देते ते मला. हे असं बांधारा गच भरल्यात, भरपूर कचरा बांधाऱ्यात वाहून येतो, नेमका इकडला येऊन अडकतो आणि पलीकडं पाणी स्वच्छ आहे. इथनं असं खाली जातंय. इथं बसायला बिसायला जागा लय मस्त केले मित्रांनो. हे अशी जागा बसायसाठीची मला तर वाटते. मस्तपैकी पाऊस काळाला मज्जा घ्यायची अशा वातावरणात. आता हिवाळा चालू आहे सध्या, आपली मेंढरं इकडं आल्या ते. मित्रांनो हा असा संपूर्ण जुनंजाईचा बांधारा आहे आणि मी खास इथं व्हिडिओ शूट करायसाठी आलोय. मी किती मध्ये आलोय ते तुम्हाला दाखवतो. हे बघा असं संपूर्ण जुनंजाईच्या वाड्याच्या बांधाऱ्याचं वातावरण आहे. हे अशी सुबाबळीची झाडं आहेत अशी इकडं, आणि हे संपूर्ण असं पाणी आहे. इथं खूप कचरा अडकलाय. इकडं बी संपूर्ण असं पाणी आहे. असं इथनं किती मस्त पाणी पडतंय बघा. असं खाली पाणी पडतंय इकडून. असं माझं पाय बी भिजलं नाही काय नाही. मी कसं काय आलो बघा. आता तुम्ही असं येता येईल का? अशी खूप तिकडल्या साईडने आलोय मी असा इकडं, असाच आलो इकडं आणि बरोबर मध्ये आलोय आणि मधून आपलं भंडाऱ्याचं वातावरण असं शूट करून दाखवतोय तुम्हाला आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून. बघा कसा आहे भंडारा इकडून असा असा माझ्या पाठीमागे बी असं.
आपली मेंढरं तो का तिकडे गेल्यात, इथं आपली मेंढरं चरतात ते. असंच पाणी खाली जाते आणि तिकडं आपली मेंढरं गेल्यात तिथं थोडा खाली, तिथं बी एक बांधारा आहे मस्तपैकी. सर्व बांधारा असं पाण्याने तुडुंब भरल्या ते. आणि ह्याचं खालचं दिसतंय बघा वातावरण खूप खोल आहे मित्रांनो, मी अख्खा बुडू शकतो पार, एवढं लय खोल आहे इथं जागा. पण जाऊ द्या, मला पोहायला येतंय, काही विषय नाही, तुम्ही नका लय टेन्शन घेऊ. आपण पडलं तरी पोहू शकतो, असं सक्षम आहे आपण. आपला ब्लॉग चाललाय शूटिंग मस्तपैकी. म्हणलं तुम्हाला आपलं गावाकडचं वातावरण दाखवावं. पाणी बिनी आता आलो इथं, हे दिसलं पाणी बिनी, हे जुनं जायच्या वाड्याला भरपूर पाणी आहे अजून. बघा इथं पाणी वारतंय का मित्रांनो, इथं विरुळ आहे खूप मोठा. तोका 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 तिथे चाललाय झाडात, पाणी वारत गेला. विरुळ बिरुळ भरपूर आहेत बाबा, पडलं तर खूप बेकार भीती वाटेल याच्यात. या बांधाऱ्यात विरुळण विरुळण साप बी असू शकतो, काय सांगावं त्याचं. हे अशी बसायला जागा मस्तपैकी, इथं जागा बिगा आहे बसायला. आपण खाली जाऊन वातावरण वर थोडं शूट करूया. आपली मेंढरं तो का तिकडे आहेत. हे वरचं पाणी खाली पडतंय मित्रांनो, हे अशा पद्धतीने बघा वर पाणी अडवलंय म्हणजे अडलंय भरपूर, आणि त्यातलं थोडंफार पडतंय इकडे खाली. इथं खेकडा बघा किती मोठा मारलाय, हे खेकडा आहे. आणि इथं बघा खेकड्याचं पाय, हे खेकड्याचं पाय आहेत. कोळी भाषेत त्याला काहीतरीच म्हणतात मित्रांनो, पण आम्ही तर खेकडाच म्हणतो राव. हे असं वरनं थोडंफार पाणी, भरपूर पाण्याचं वातावरण मस्त आहे. कसं पडतंय पाणी बघा, जणू काय झराच लागलाय तिथं, असं बोळ पडलं असेल त्या साईडनी, जागा भरपूर असेल जणू, म्हणजे इथं असं वाटतंय झराच लागलाय. आणि असं बद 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 पाणी चालू आहे इकडं. असं बसायला जागा बघा किती मस्त आहे टप्प्या टप्प्यावरती. इथं बसू शकतो माणूस येऊन निवांत, पाण्याच्या आवाजात जुळजुळू आवाज मस्तपैकी. मित्रांनो आता आपली मेंढरं सातारा हवीच्या कडेने चालली वाड्यावरती. दिवसभर बकऱ्यांमागं चालून चारून आणल्यानंतर त्यांना पोटभर आता चारून आणली, आता मस्तपैकी वाड्यावरती न्यायची. हे पलीकडून आपली सातारा हवे वाहते, हे पलीकडून सातारा हवे भरपूर बेकार वाहते. आता आमची मेंढरं चालली वाड्याव मस्तपैकी, आता वाड्याव जातील.
आता वाड्यावर गेली की मग त्यांची बारकी काय काय मेंढरांची बारकी पिल्लं बिल्लं पेत्याल तिथं. घरी सकाळी धरलेली पिल्लं सोडत त्याला, आता मग ती पेणार. मग मस्तपैकी आपली मेंढरं माग सरून तिथं पडकात वाईस थांबत्याल. मग होईल आपल्या ब्लॉगला एंड. आता थोड्याच वेळात वाड्यात पोचत्याल, ते संपूर्ण वातावरण तुम्हाला दाखवणार आहे मी. आत्ताच काय काय ताने मेरं गेली पळत घरी आणि आले आपली कोकरी घेऊन. हे आता ज्याच्या त्याच्या आईला बघा कसं पेत ते मिळायला कसं बघा आता. हे आली दोन तीन मेरं गेली होती, ते अख्खीच कोकरी घेऊन आली खाली. हे अशी मेरं थांबल्यात सर्वत्र इकडं. आता हळूहळू जे ते आपल्या आपल्या आईला प्यायला जाईल कोकरं एक एक. हे बघा असं एक एक बकरं जातं. तर मित्रांनो आता आपले मेंढर वाड्यापाशी आलेली आहेत. आता थोड्या वेळ कोकरे बिकरे मिळली, आता थोड्या वेळ ह्या पडकाने आपटत्याल, आपटत्याल म्हणजे चरत्याल, थोड्या वेळ इकडून चरत्याल आणि जात्याल आपली वाघरत. तर मित्रांनो असेच आपले व्हिडिओ पाहण्यासाठी राहुल ठोंबरे यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा.